Thane शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जायचं. कालानुरूप काही तलाव बुजले गेले, नष्ट झाले, परंतु ते या लोकप्रतिनिधींनी लक्षात घेऊन बऱ्याचशा तलावांचं पुनरुज्जीवन केलेलं आहे.
त्यावेळेला फुटपाथ उखडलेले होते, नंतर इथे झाडी वगैरे विशेष नव्हती.
Rajan विचारेंनी ते जे कालिका माता मंदिर होतं ते बरेच वर्ष बंद होतं, म्हणून त्याच्यावरती त्यांनी प्रकर्षाने पुढाकार घेतला.
आणि सुंदर असं मंदिर बनवलं. त्यावेळी त्यांनी पुन्हा ती वेदरशेड, पावसाळी शेड टाकली, तिथे बसायची बाकांची सोय वगैरे केली.
amphitheater बांधलेलं आहे.
जिम उपलब्ध करून दिलेली आहे.
ही बसायची जागा आहे ती अतिशय स्वच्छ आणि दररोज मेंटेन केली जाते. फुटपाथ मोठे झालेले आहेत.
ज्येष्ठांसाठी अत्यंत उत्कृष्ट सुविधा या garden मध्ये आहे.
विरंगुळा म्हणून इथे जेव्हा लोक येतात किंवा जमतात, चार माणसं भेटतात, तेव्हा त्यांना बरं वाटतं, शांत वाटते, जरा हवा मिळते.
हास्य क्लब आहेत, टाळ्या क्लब आहेत, बऱ्याच प्रकारचे ॲक्टिव्हिटीज इथे चालतात. असा आनंदाचा मळा ब्रह्माळा.
ठाण्यातल्या इतर तलावांवरती त्यांचं लक्ष आणि कायम ते सूचना मागून तिथल्या तिथल्या नागरिकांशी संपर्क साधून तिथं सुशोभीकरण कसं होईल याच्यावरही त्यांचं फार बारीक लक्ष आहे.
त्यामुळे thane शहराच्या सौंदर्यात नक्कीच वाढ झाली.
शहराचं सौंदर्य जपणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.